महिलांनो, एक हाऊस वाईफ आपला एक बिझनेस कसा स्टार्ट करते आणि तिचा स्टार्टअप झाल्यानंतर ती घरातून स्टार्ट करते. नंतर तिला विचार येतो की मी एक दुकान नक्की ओपन करू शकते का? बिलकुल करू शकते. तशाच एक आपल्यासोबत एक ताई आलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया. त्यांचा जो प्रवास आहे व्यवसायातला कसा आहे आणि कसं त्यांनी स्टार्टअप केला आहे, त्यांच्याशी थोडंसं आपण डिस्कस करूया. नमस्कार ताई,
नमस्कार.
कसे आहात?
चांगले.
अच्छा, तुमचं नाव सांगा मला पहिले.
पूर्वी प्रशांत पुराण, सावंतवाडी.
अच्छा, कुठून आले? सावंतवाडी. अच्छा, म्हणजे सिंधुदुर्ग साईड वरून आल्या त्या मॅम. तर तुम्ही म्हणजे अगोदर काय करत होते?
घरीच बसून धंदा करायची कपड्यांचा.
अच्छा, म्हणजे कपड्यांचा. अच्छा अच्छा, कपड्याचा बिझनेस अगोदर म्हणजे नेमकं काय करत होते पहिले एकदम स्टार्टिंगला?
पहिलं स्टार्टिंगला टेलर काम, शिलाई काम,
टेलरिंगचं काम करत होते. म्हणजे बघा मॅडमांनी, अच्छा, ब्लाऊज शिवायच्या, म्हणजे त्यांनी स्टार्टअपच तिथून केलं होतं कपड्यापासून.
ब्लाऊज शिवायची.
कपड्यापासून सुरुवात केली होती आणि त्यांनी विचार केला की नेमकं आता समजा माझ्या डोक्यात पण एक प्रश्न आला आणि आपल्या व्ह्युअर्स लोकांच्या पण मनात असेल, जसं तुम्ही स्टिचिंगचं काम करत होते बरोबर, मग तुम्हाला डायरेक्टली कपड्या लाईन मध्ये उतरण्याची कशी इच्छा झाली?
म्हणजे मला आवड होती शिवण्याची, ब्लाऊज शिवण्याची वगैरे आवड होती, म्हणून मी उतरली त्याच्यामध्ये.
हा, अच्छा अच्छा. आणि आता जस्ट तुम्ही इथं पर्चेसिंग करता आहेत बरोबर?
मग कपड्यांची आवड निर्माण झाली.
हा,
शिवता शिवता मला कपडे दाखवायचे, असे विक विक्री करायचे असे.
त्याच्यात तुम्ही म्हणजे शिकले, ब्लाऊज शिवता शिवता तुम्ही कस्टमरांसोबत बी बोलत गेले आणि नेमकं तुम्ही इथे आल्यानंतर तुम्ही काय काय घेत एवढं म्हणजे एवढं?
हा. हा, शिकले. हा. सुरत साड्या बघितल्या, ड्रेस वगैरे चांगले आहेत असे बघितले, क्वालिटी चांगली आहे.
हा हा हा, त्याच्यानंतर अजून? हा, म्हणजे कपड्यांमध्ये काय प्रॉडक्ट घेतलंय?
अं, ते
जसं इथे साडी पण आहे, लेहंगा आहे, किड्सवेअर आहे.
अं, साडी घेतली, ड्रेस घेतले, कुर्ते घेतले.
हा, अच्छा, कुर्ती पण घेतले का?
हा.
अच्छा अच्छा, तर तुम्हाला सगळं सेट वाईज मिळालं असेल.
हो.
बिलकुल. तर महिलांनो, जसं मी तुम्हाला सांगते, यांनी म्हणजे की बिझनेस स्टार्ट केलाय, पहिले त्या स्टिचिंगचं काम करत होत्या, मग नंतर त्यांनी विचार केला की त्यांना इंटरेस्ट वाढत गेला, जसं त्यांना रिस्पॉन्स मिळत गेला, त्यांच्या ज्या महिला आहेत त्यांचा रिस्पॉन्स मिळत गेला, तसंच त्यांनी डोक्यात असं ठरवलं की आपण एक छोटा बिझनेस स्टार्ट करावा. तर जसं तुम्ही इथे अजमेरा फॅशनच्या म्हणजे इथे येण्या अगोदर तुम्ही इथे कसे काय आले, म्हणजे इथे यायचं युट्यूबवर बघून आले का?
युट्यूबवर पाहून आले मी. हम्म.
अच्छा अच्छा. तर तुम्हाला जे सेल्स पर्सन दिले गेले होते ते तुमच्यासोबत कसं आहे त्यांचं बॉन्डिंग?
नितीन साहेब, त्यांनी आम्हाला दाखवले सगळे. ज्ञानेश्वर सर.
ज्ञानेश्वर.
हा.
अच्छा, ज्ञानेश्वर भाऊ ते. अच्छा अच्छा, मोस्टली ज्ञानेश्वर भाऊच आपले मराठी लोकांना हँडल करतात, कारण त्यांचं गाईडन्स खूप छान आहे.
हा. हा.
तुमचा नवीन व्यवसाय असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तुम्ही त्यांच्यासोबत शेअर करू शकता. आणि सर्वात मोठी महत्वाची गोष्ट हीच आहे मंडळी, तुम्ही म्हणजे एक महिला आहात, बिलकुल घाबरायची गरज नाहीये. मॅम पहिले शिलाईंचं काम करत होते, तर शिलाईंच्या कामा करता करता त्यांनी आपला एक बिझनेस स्टार्ट करण्याचं एक मनात ठरवलं, म्हणून ते बिझनेस त्यांचा आता ग्रोथ करत आहे आणि पुढे पण करेल नक्कीच. Ma'am thank you so much, तुम्ही चांगला रिव्ह्यू दिला. तोपर्यंत चला पुढे येऊ आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी येताना तुम्ही पुढच्या वेळेस येणार ना तेव्हा पुन्हा एकदा आपण व्हिडिओ परत कॅप्चर करूया. तर मंडळी तुम्ही पण बघू शकता, मॅम गृहिणी होत्या, तर गृहिणी सोबत त्यांनी विचार केला की टेलरिंगचं काम करू, त्यानंतर थोडंसं जे आहे प्रॉडक्ट ऍड करू आणि आपल्या महिलांना, ज्या दोन महिला आपल्यासोबत जुडल्या त्यांना चार कसं करायचं यांच्याकडूनच तुम्ही शिकू शकता. तर गृहिणी आहेत, काय हरकत नाही, नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.